Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? तर आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी मी आज ओरिओचे मोदक बनवले आहेत आणि त्याचीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी 15 मिनिटात हे मोदक तयार होतात. ह्याला गॅसची वगैरे काही गरज नाही आहे, अगदी झटपट होतात. लहान मुलांना तर खूप आवडतील, त्याचबरोबर आपल्या लाडक्या गणपती बाप्पांना पण खूप आवडतील हे चॉकलेटचे मोदक. तर त्यासाठी Oreo Biscuit घेतलं आहे, मोदकचा साचा आणि खोबरं जे आपल्याला लागणार आहे मोदकासाठी. तर हे सगळं साहित्य मी घेतलं आहे. चला आता काय काय साहित्य लागते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता एका डिशमध्ये ना मी हे Oreo Biscuit काढून घेणार आहे आणि आपल्याला जे बिस्किट आणि जी क्रीम आहे ना तर ते सेपरेट सेपरेट करायचं आहे. तर त्यासाठी ना मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही व्हाईट कलरची क्रीम आहे ना ती सेपरेट करायची आहे आणि बिस्किट वेगळं करायचं आहे. तर आता या क्रीममध्ये मी ना खोबरं ॲड करणार आहे, जे सुकं खोबरं असतं व्हाईट कलरचं तेवालं, तर ते 1 ते 1.5 चमचा ॲड करणार आहे. जर तुमची क्रीम जास्त असेल तर तुम्ही जास्त ॲड करू शकता. तर मी फक्त इथे 1 ते 1.5 चमचाच ॲड करणार आहे आणि ह्याचा ना छान असा गोळा बनवून घेणार आहे. आणि हे गोळा बनवला ना तर ह्याला एका साईडला ठेवायचं आणि आता आपल्याला जे बिस्किट आपण साईडला काढलेत ना तर त्याची अशी छान फाईन पेस्ट बनवायची मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर मिक्सरमधनं मी याची अशी छान पावडर बनवून घेतली. तर आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला थोडं थोडं करून दूध मिक्स करायचं आहे आणि ह्याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ ठेवा 5 ते 10 मिनटं आणि मग नंतर ह्याचे आपल्याला मोदक तयार करायचे आहेत. तर आपली आता मोदक बनवायची सगळी तयारी झालेली आहे. तर आता आपण मोदक बनवायला घेऊयात. मोदक बनवण्यासाठी साच्याला मी थोडंसं इथे तूप लावून घेते. एकदाच लावायचं स्टार्टिंगला, परत परत लावायची गरज लागणार नाही. आणि अशा साच्यामध्ये एकदम पटकन मोदक होतात. तर कसे बनवायचे मी तुम्हाला दाखवते. पहिले आपण चॉकलेटचा जो गोळा बनवला आहे ना तर त्यातला थोडा पोर्शन घ्यायचा आणि पूर्ण असं ना हा साचा बंद करून ह्याला ना आतमधनं असं लावून घ्यायचं, सगळीकडे व्यवस्थित आहे ना असं त्याला एक कवर बनवून घ्यायचं ह्याचं चॉकलेटच्या प्रीमिक्सचं. आणि मग ह्याच्यामध्ये ना जे व्हाईट कलरचं आपण क्रीम बनवून घेतली आहे ना त्यामध्ये खोबरं वगैरे मिक्स केलं आहे तर ती नंतर ह्याच्यामध्ये ॲड करायची आपल्याला. व्हाईट क्रीम जी आहे ना तर ती मिक्स केली मी ह्याच्यामध्ये आणि परत नंतर लास्टला जे चॉकलेटचं आपण बनवले ना प्रीमिक्स तर ते मी ह्याच्यामध्ये ॲड करते पूर्ण. आणि या साच्यामध्ये इतके छान मोदक होतात ना, ज्या कळ्या असतात ना साईडला तर त्या पण इतक्या मस्त दिसतात ना. तर बघा आता मोदक तयार झाले, मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी मस्त जसं मार्केटमध्ये विकत मिळतात ना तसे मोदक तयार होतात. इतके मस्त ना हे चॉकलेटचे मोदक, परीला तर खूप जास्त प्रमाणात आवडले आणि गणपती बाप्पाला प्रसाद देण्यासाठी अगदी मस्त आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.